पहिल्या दिवशी राजा दरबारी आला वंशाला असा खेतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना ही परी. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंठवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी सशोभे सरदार, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो जो रे बाळा जो जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल गळा मोत्याच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजा मातेच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले तानाजी सेनापती उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जैसे गुंफीला मोत्याने तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो जो. 10व्या दिवशी गेला यशीन, निळ्या घोडीवर रेशमी जीन. फेटा घालावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहून बाळाला सेना ही दंग. पाची हत्यार बा राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो जो.